बाकीचं पण आहे इकडे.
तर आता आम्ही इथे आता आम्ही ह्या बीचवरून निघालो.
इकडे सँड निघालोय.
आता
आता आपण हॉटेलला जाणार, काहीतरी खाऊ, कारण सकाळपासून काही खाल्लं नाहीये.
आता काहीतरी जरा खाऊन घेऊ, जरा भूक लागली.
भूक जबरदस्त भूक लागली.
आणि या वाळूमध्ये चालून पण खूप मस्त वाटतंय.
हो,
चालू बघ आपण
चपला आमच्या हातात आहे. मस्त वाटतंय या माती याच्यात चालायला.
सॉफ्ट सॉफ्ट वाळू आहे.
चला आता आपण जाऊया आता जेवायला. खूप लेट झालं आम्हाला जेवायला.
पाच वाजले.
पाच वाजले.
काठी असतील इथे.
आता काय नाही, एवढं लांब आलोय तर काय असं वाटतं एन्जॉयच करू.
सनी, तुझे पाय बघ. हे काय हे बघ ना, मनालीची आठवण झाली.
हां, आम्ही सेम मनालीला आम्ही असे झाडं होते तिथं आम्ही फिरवायचो.
<laughs> मनालीला अशी झाडं होती. हम्म सेम मनालीसारखी झाडं तिथे, एकदम उंच.
हो.
चला, गाणे लावलं ना. आता कुठल्या तरी बीचला जाणार आहे गोवा.
काय
कुठल्या बीचला जाणार आहे आता? कुठल्या पॉइंटला जाणार आहे आता?
बीचला नाही जाणार आपण
कुठे कुठे जायचं?
नान नंदीवडे नंदीवड नंदीवड्याचे बरोबर.
काटेश्वर मंदिर,
काटेश्वर. तर आता आम्ही इथे आलोय.
तर आता आपण
कुठे आलो आपला हा कोणता स्पॉट आहे?
काटेश्वर मंदिर.
तर आता आम्ही काटेश्वर मंदिरला आलोय.
ईश्वर मंदिर नंदीवडे म्हणून या अशा प्लेसचं नाव आहे.
इथे काय आहे इथे जास्त म्हणजे
एक देवस्थान आहे हे.
हा
आणि इथनं आपल्याला सनसेटची मजाही घेऊ घेता येते आपल्याला.
हा इथे सनसेटचं एक आपण व्ह्यू घेऊ शकतो एक. म्हणजे हा सनसेट साठीच आहे ना मेन करून, मेन पॉइंट साठी.
हा मेन तो त्यासाठीच आहे.
सनसेट झालेला आहे, गेला सूर्य गेला.
सनसेट झालंय तसं, कारण आपलं लेट झालाय.
हा,
बाकीचे आपण मजा करून घेऊया.
पीस भेटते इथे. पीस.
हा शांती एक म्हणाला
मला दाखव, तुम्ही जाल तर तुम्हाला पण एकदम सही वाटेल तिथे. तिथे जायचं ना झाले,
नाही, पण तिथपर्यंत जायचं आपल्याला.
मी पहिले ना तिकडे जाऊन बसलो खाली.
चल ना जाऊ तिथपर्यंत.
पहिले इकडे मंदिरात जाऊन येऊ ना. इथे
हा मग चल पहिला मंदिरात जाऊ, तुम्हाला तिकडचा एक व्ह्यू दाखवतो, तो पण एक सही आहे. मंदिरचा एक टाइम टेबल असेल ना बंद व्हायचा वगैरे.
काय सध्या तर काय नव्हतं, कोण नव्हतं.
कोण वाटतं आता इकडे मंदिर बंद केलं काय?
तुम्ही बघू शकता बघा,
हो, इथं मंदिर छोटस.
हे जुनं एक
हे बघ इथे ॲरो दिलाय.
हा, इथे बघ इथे.
हा मंदिर आहे, इथून एंट्री.
हा हा, चल बंद केलं लाईट. भरपूर जुनं आहे.
एक देवस्थान आहे, भरपूर जुनं शंकराचं
का लावलं रे?
खूप म्हणजे खूप
मंदिर आहे, गणपती बाप्पाचं मंदिर.
हा, आम्ही आलो होतो तेव्हा ओपन होतं, बंद केलं मंदिर. हे बघ.
शंकराचं मंदिर आहे, खूप जुनं आहे ना.
हम्म, चल नाग वगैरे ते.
हम्म. ते बघ, खूप शांत आहे या मंदिरात, मस्त आहे पण.
हे इकडे.
ते बघ, हे सगळं जुनं व्ह्यू आहे हे सगळं.
आता कोणी येत नाही वाटतं
हे पण किती आहे? एकोणीसशे सत्तर पासून.
हे काय आहे? दिवा असा.
एकोणीसशे सत्तर पासून.
हे लावायचे ना पहिले, काय लावायचे पणत्या
हम्म, ह्याच्यात तेल लावायचे आणि दिवा असायचा.
दिवे पण
एकोणीसशे सत्तर लिहिलं मारलं.
एकोणीसशे सत्तर बघू शकता
लाईट बंद कर ना. तो बाजूला बघूया, नंतर खाली जाऊ. चल. व्ह्यू तिकडं कसं दाखवलं?
तुम्ही.
व्ह्यू इकडून दाखवलं.
हा व्ह्यू आता मी तुम्हाला त्या पॉइंट वरती जाऊन दाखवतो. चला, इथे खूप मस्त व्ह्यू आहे बघा. जंगल इथे काय आहे?
हे पहिले होतं, आता बंद केलं त्यांनी.
हे काय नाही इथे.
पण जुनं आहे जे काय आहे ते जुनं आहे तिथं.
हो, मस्त आहे एकदम
ते दिसून येते ते जुनं जुनं
इथे गणपती आहे,
हे जुनं गणपतीचं छोटं मंदिर आहे.
मस्त आहे पण गणपतीचं मंदिर. हे
पण जुनं मंदिर आहे. चल आता खाली जाऊया आता मेन पॉइंटला.
कुठ आपण हे कुठच्या लोकेशनला आलो गौरव?
जयगड, जयगड.
हे जयगड आहे, लोकेशन जयगड आहे. तुम्ही पण एकदा इथे व्हिजिट करा, खूप मस्त व्ह्यू आहे.
चला खाली
आता आपण जाऊया खाली. कोण येतंय का सोबत?
जाऊ दे. आम्ही आलो होतो आता खाली बसलो होतो आम्ही, मस्त वारा सुटला होता.
आपण लेट आलो का?
ते चप्पल घालून अलाउड नाही, त्या वर वरतीच आपल्याला चप्पल काढावं लागतं.
पण मंदिर आहे, आपण मंदिरात बिना चपलाचं जाऊ शकत नाही,
हम्म पण बिना चप्पल म्हणजे चप्पल आम्ही बस मध्येच काढली.
पण बिना चपलाचं चालायलाही इकडे मजा येते.
हम्म
पायतानामध्ये येऊ नका तुम्ही, त्या पडले तर माणसांना घरामध्ये. आम्ही तिथं बसलो होतो ना. हो एका दगडावर.
खूप मस्त
हम्म.
व्ह्यू तर एकदम भारी आहे.
अनुभव घ्या, अनुभव घ्या.
एकदा सगळीकडे आता फिरलेलं पाहिजे सगळ्यांनी. ते विहीर आहे का तिथे?
हम्म.
मस्त विहीर छोटी.
त्याला पाणी होतं ना, कासव जायला नाही मॅडम, मला कमी नाही.
आपल्याला कुठे तिथे जायचं?
आपल्याला इथं बसायचं
तिकडे नाही जाऊ शकता,
अरे
पुढे.
तिकडे जाऊ शकता.
तिकडे तिकडे जा जाऊ नाही शकत.
कंपनी इकडे ना ते
इकडे इकडे काय आहे?
कंपनीचा एरिया आहे तो. तर तिकडे पाणी येतं ना सगळं.
हे बघ, इथे अजून पण पाणी येतं.
विहीर होऊ दे, जुनी विहीर आहे.
ही जुनी विहीर आहे आणि इथे बघा, तुम्ही बघू शकता, हे अजून सुद्धा ह्याच्यातून पाणी येतंय. म्हणजे ही खूप जुनी विहीर आहे, तरी अजून सुद्धा ह्याच्यातून पाणी येतंय. ते विहीर आहे आणि ते बेडूक. आरामात आरामात. तर तुम्ही हा व्ह्यू बघू शकता तिथे.
सूर्य गेला अरे, सूर्य दिसला आता.
आता सूर्य गेलाय,
अंधकार अंधकार.
हा मागचा व्ह्यू आहे. तर आपण तिथे जाऊ नाही शकत ऍक्च्युली. तिथे कंपनी आहेत, खूप सारे फॅक्टरीज आहे, पण आपण तिथे जाऊ नाही शकत. मग ती तिकडनं व्ह्यू एकदम मस्त आहे ना, तिकडनं व्ह्यू एकदम मस्त आहे, क्लिअर.
सुपर असा. मी आलो तेव्हा पा- भरती आलो दुप- दुपारी आलो होतो ना, पाणी वर यायचं असं.
हा हा
तरी बसले होते अंकल तिकडे. तिकडे खाली काय?
एकदम पीस.
ते काय खाली?
अरे, त्यांच्या तोंडातून कसं येते पाणी?
तर ते तुम्हाला दाखवलेलं आता. तर इथे आपण थोडस हातपाय धु- म्हणजे शुद्ध पाणी असतं हे, चांगलं पाणी असतं हे. हे जर
सनी, प्यायचं पाणी येते.
ऍक्च्युली मला वाटतं ना डोंगराचं पाणी असतं, डोंगराचं पाणी आहे, डोंगराचं पाणी आहे.
बरोबर. ते नंदी नाहीये, त्यांच्या तोंडातून पाणी येतंय.
हो, डोंगराचं पाणी का?
म्हणजे
आणि खूप जुनं आहे हे, बघ तिथे आहे.
जुनं, खूप प्राचीन काळाचं मंदिर आहे. एकोणीसशे सत्तरचं मंदिर आहे हे. काढलेस तू व्हिडिओ?
हा, तिथे आहे. अजून काय हा, मग आपण जातो.
आणि व्ह्यू तर बघा इकडचा. जातो तिथं. सगळे बसलेत. एक नंबर व्ह्यू आहे पाण्याचा.
काय रे, एवढे समुद्र आहे, झाड आहेत, पण हवा नाही अजिबात.
मयुरी मयुरी काढलाय तो पूर्ण.
हा.
आहे तो. थोडस खूप चांगलं असतं हे पाणी ऍक्च्युली.